कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वडवली येथील वसंत मोतीराम तलपे यांच्या घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी लोखंडी कपाटाचं लॉक तोडून त्यामधील गळ्यातील गंठन, हार, चेन, दोन अंगठ्या, एक कानातील जोड, दोन हातातील बांगड्या अशी अंदाजे एकोणीस ते वीस तोळे सोन्याची चोरी केली आहे. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. एकंदरीतच नेरळ पोलीस ठाण्यात तलपे यांनी आपल्या घरात चोरी झाल्याबाबत तक्रार अर्ज दिला असून नेरळ पोलीस ठाणे तलपे यांच्या घरी झालेली चोरी यांसह चोरट्यांचा मागोवा घेत कशाप्रकारे शोध लावणार याकडे समस्त कर्जतकरांचं लक्ष लागून राहिलंय. Aapl Konkanसाठी गणेश पवार, कर्जत.
मावशी, तुमच्याकडे हे चोरी झाली ते तुम्हाला केव्हा लक्षात आलंय?
सकाळी जेव्हा कपाट उघडले तेव्हा.
ओके, आणि हे केव्हा म्हणजे कपाट कसं लावलेल्या स्थितीत होतं का उघडलेलंच होतं?
हा बंद होता, फक्त हा खोललेला होता.
मग तो लोकर तोडलेला आहे.
तोडलेला आहे. याला लॉक, याची चावी काढून नंतर हा खोलून हा तोडलेला आहे.
अंदाजे तुमचे काय काय वस्तू गेलेले आहेत?
एक ते तेरा तोल्याची गंठन, एक पाच तोल्याचा हार, दोन तोळ्याची चैन, दोन तोळ्याचे कानातले आणि दोन बांगड्या.
म्हणजे टोटल किती रकमेचा?
पंधरा सोळा लाखाचं ऐवज गेले.
म्हणजे टोटल तुमचे पंधरा सोळा लाखाचा ऐवज गेलेला आहे. म्हणजे खूप मोठी चोरी झालेली आहे आपलीकडे. ठीक आहे, चला. आणि पोलीस प्रशासन याचं नक्कीच शोध लावेल.
हो.